सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
साहेब आम्हाला रस्ता द्या, अन्यथा 15ऑगस्टला उपोषण करणार. पूर्वीपासून वहिवाटी असलेला रस्ता अडवणुकीमुळे कुडनूर ग्रामस्थ झाले आक्रमक. कुडनूर ते शिंगणापूर रोड ते डफळापूर ते शिंगणापूर रोड या दोन्ही रस्त्यास सरहद्दीवरून जोडणारा माने वस्ती ते कांबळी वस्ती रोड पूर्वीपासून वहिवाटी असून त्यामधील रस्ता अडवणूक केलेल्या गटामधून रस्ता खुला होण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून मिळण्यासाठी विचारणा केली. काही शेतकऱ्यांनी लेखी अडथळा केल्यामुळे रस्त्याची नोंद होऊ शकली नाही. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना ये-जा करण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. वरिष्ठांनी लक्ष घालून रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा आम्ही सर्वजण 15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 पासून रस्ता खुला होईपर्यंत ग्रामपंचायतीसमोर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात आले.
माझं नाव बाबासाहेब पाटील, बाबासाहेब दाजी पाटील, गाव कुडनूर. मी 2005 ते 2010पर्यंत सरपंच होतो. त्यातनं त्या रस्त्याचं 4 महिने चालतोय आणि 6 महिने बंद असतोय. 4 गावची माणसं दिगू चव्हाणला नेऊन रस्ता चालू करून 11 फुटाचा रस्ता तिने मोजून आणि तिने दगड राहून देऊन आत्ता रस्ता का नाही 3 महिने झालं, 3-4 महिने झालं रस्ता बंद आहे. लोक अडचणीत आहे. माने वस्ती ती कांबळे वस्ती ही लोक फार अडचणीत आहे. 80% लोक त्या रोडवरून जाणारे लोक आहेत. ह्या लोकांनी एकटा म्हणजे तिघं लोक या 100 लोकांना जास्त झालेले आहेत. सौर साधारण यांनी नुसतं आले अधिकारी आले किंवा बाहेरचे 2 गावची पंच नेली आम्ही, हो अण्णा देतो करतो, हे नुसतं गोड बोलत्यात, अजिबात होत नाही. नसेल तर 15 तारखेला तहसीलदार साहेबांना आम्हाला प्राण साहेबांना बोललो होतं. प्राण साहेब कुठं तर बाहेर गेलेले आहेत, त्यांची मिटिंग आहे म्हणून आम्हाला सांगितलंय. आम्ही तिथं परत म्हटले तहसीलदारला भेटा, त्या यांनी कुमार मॅडमनं सांगितलं. सांगितल्यावर आम्ही जाऊन तहसीलदारला भेटलो. भेटल्यावर त्यांनी सांगितलं आमची माणसं उद्या सकाळ 2 माणसं आम्ही लावून देतो, आमचे नाही सर्कल आणि नाईक तहसीलदार आम्ही RNTला लावून देतो आणि तुमचा काही तर तुम्हाला सोडणूक आम्ही करतो. तुम्ही करत असला करा, नसेल तर राहू द्या, आम्ही हे उपोषण धरणारच आहे. तुमचा रस्ता आमचा खुला झाला तर आम्ही उद्या तुम्हाला सही करतोय.
पांढरे, कुडनूरचा उपसरपंच. गावच्या लोकांच्या रस्त्याची अडचण होती, त्यांनी त्या अडचण असल्यामुळं ग्रामपंचायतमध्ये लेखी निवेदन दिलेले आम्ही उपोषण बसण्यासाठी तयार आहोत म्हणून. मग उपोषणाचं पत्र बघितल्यानंतर गावच्या लोकांशी चर्चा करून किंवा गावची लोकं सर्वजण मिळून आम्ही तहसीलदार साहेबांना येऊन भेटलो आणि तहसीलदार साहेबांनीसुद्धा आश्वासन दिलेलं आहे की रस्ता खुला करून देतो आणि आम्ही रस्ता पूर्ण करून देतो, तुम्ही उपोषणाला बसू नका म्हणून. पण जनतेचं असं म्हणणं आहे, जनता जवळजवळ 100 लोक अडचणीत आहेत, त्यांची जनावरं उपाशी मरत आहेत, चिखल माजलेला आहे, लोकांना शाळेला ज्या मुलांना सुद्धा जाता येत नाही. आणि या सर्व लक्षात गोष्टी घेऊन ज्या जनतेनं किंवा ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी उपोषण करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. आणि आज प्रांत साहेबांना आम्ही भेटायला आलतो, पण साहेब भेटलेले नाहीत. तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत आणि असं ठाम शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
आणि रस्ता त्वरित झाला होणंही गरजेचं आहे. रस्त्याची नितांत गरज आहे. जवळजवळ 25 वर्ष हा रस्ता रखडलेला आहे. जनतेची अडचण आहे मोठी. शाळा ते कांबळे वस्ती या सर्वे नंबरवर रस्ता झाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची लोकांची अपेक्षा आहे आणि अपेक्षा पूर्ण व्हावी अशी लोकांचं म्हणणं आहे. आणि आज आम्ही साहेबांना भेटून हे सर्व सांगितलेलं आहे.